सर्वात प्रथम सर्वांना माझा नमस्कार. जय भवानी, जय शिवराय. आज माझे नाव दर्शन परळकर आणि मी जो व्हिडिओ करतोय ते तुम्ही शेवटपर्यंत पहा अशी नम्र विनंती. एक मराठी स्त्री, एक मराठी आई आपल्या स्वराज्यासाठी काय करू शकते आणि आपल्या मुलाला कशा पद्धतीने घडवू शकते याचं जिवंत उदाहरण जर द्यायचं म्हटलं तर राजमाता जिजाऊंचं उदाहरण. जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराजांना घडवले. सर्वात प्रथम तर जिजाऊंचं पूर्ण नाव जिजाऊ शहाजी भोसले, त्यांच्या आईचे नाव म्हाळसादेवी आणि त्यांच्या वडिलांचे नाव लखोजी जाधव असे होते. जिजाऊ आपल्या स्वतःच्या मुलाला काय शिकवते? शिवबा, अरे शिवबा, बघायला गेलं तर गोरगरीब रयतेवरती हा जो मुघलांचा अन्याय, निजामशाही, आदिलशाही, मुघलशाही अशी सरदार नवनवीन येऊन आपल्या महाराष्ट्रामध्ये आपल्या रयतेवरती अनेक प्रकारचा अन्याय व भ्रष्टाचार करू लागले. हे थांबवण्याकरिता तुम्हाला स्वतःचं स्वराज्य, रयतेचं राज्य निर्माण करावं लागेल, ही माझी इच्छा आहे, ते तुम्ही करणार हे मला ठाव आहे. जिजामाता शिवा जिजामाता शिवाजी महाराजांना लहानपणापासूनच धैर्याच्या, शौर्याच्या आणि अनेक गोष्टींच्या गोष्टी सांगू लागल्या, जेणेकरून शिवाजी महाराजांवरती संस्कार होऊ राहिले. कशा पद्धतीचे शिवाजी महाराजांचा त्यांनी आत्मविश्वास वाढवला, कशासाठी तर या रयतेचं राज्य कसं निर्माण करायचं हे जिजामातांनी त्यांना कळवून दिलं. आणि जिजामाता या मरा मराठा साम्राज्याचे संस्थापक सुद्धा या जिजामाता होत्या. मराठा साम्राज्याची सुरुवात जिजामातांनी पासूनच सुरुवात सुरू झाली आणि शेवटपर्यंत ते वरती न्यायचं कार्य शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांनी केलं. जिजामातांनी प्रत्येक रयतेला एकत्र आणलं, अठरा पगड जाती एकत्र आणून आंदोलन सुरू केले. त्यामध्ये जिजामातांनी सांगितलं काय, अरे हे आपल्यावर हे मुघल येऊन आपल्यावरती राज्य करू लागले, राज्य करत असताना आपला छळ काढायला लागले, आई बहिणींची इज्जत लुटू लागले, म्हणून तुम्ही ही इज्जत लुटू नये यासाठी आपल्याला आपलं रयतेचं स्वतःचं राज्य निर्माण करायचं आणि मुघलांना पळवून लावायचं आहे आपल्या भूमीवरनं, असे त्यांना जिजामाता संस्कार आणि त्यांचा आत्मविश्वास आणि मार्गदर्शन जिजामातांनी त्यांना केलं. त्यामुळे आज आपलं स्वराज्य, रयतेचं राज्य शिवाजी महाराजांनी आणि संभाजी महाराजांनी उभा केलं, आपल्या रयतेने उभा केलं, जेणेकरून आपला स्वतःचा आपलं स्वतःचं राज्य निर्माण केलं आणि आपण स्वतः स्वराज्यामध्ये जगू लागलो. तर जिजामातांची जन्मतारीख बारा जानेवारी पंधराशे अठरा रोजी सिंदखेड राजा, बुलढाणा तालुक्यात, महाराष्ट्र येथे झाली.
त्यांच्या वडिलां त्यांचा त्यांचा विवाह डिसेंबर सोळाशे पाचमध्ये शहाजीराजे भोसले यांच्यासोबत करून देण्यात आला. जिजामाता लहान वयामध्येच त्यांचा विवाह करण्यात आला. त्याचबरोबर जिजामातांनी आपलं स्वतःचं स्वतः राजमाता जिजा जिजाऊंनी शौर्याचा आणि युद्धकलाच्या गोष्टी छत्रपती शिवाजी महाराजांना सांगितल्या, जेणेकरून शिवाजी महाराजांवरती ते संस्कार झाले आणि शिवबा आज घडले. आज एक शिवबा जिजामातांनी घडवला तर अनेक माय माऊली जर प्रत्येक आपल्या मुलाला असे संस्कार दिले तर घराघरामध्ये शिवबा आणि छत्रपती शिवाजी महाराज घडेल. राजमाता जिजाऊंनी शिवबाला घडवले. तसेच शिवाजी महाराजांनी काय केले, आपलं स्वराज्य निर्माण करत असताना बाराव्या वर्षी त्यांनी प्रथम किल्ला जिंकला तोरणा. आणि तोरणा किल्ला जिंकल्यावरती आपला शपथ घेतली, जगदीश्वराच्या मंदिरावरती आपली करंगडी कापून शपथ घेतली की मी स्वराज्य निर्माण करणार, रयतेचं राज्य निर्माण करणार आणि आपल्या रयतेला सुखी आणि समाधानी करून मी देणार. आज जर बघायला गेलं जिजामातांचा मृत्यू सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तर साली झाला. सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तर साली जिजामाता मृत्यू पाहिला पावल्या. त्याच वेळेस बारा दिवस अगोदर रायगडावरती भव्य दिव्य सोहळा पार पडण्यात आला. तो काय म्हणजे तर आपल्या शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा. या राज्याभिषेक सोहळ्यामध्ये अनेक सरदार, मावळे, राजे तसेच इंग्रज अधिकारी देखील त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यावेळेस राज्याभिषेक सोहळा बघत असताना स्वतः राजमाता देखील त्या ठिकाणी होत्या. राजमातांनी शिवबाचा राज्याभिषेक बघितला. तिथून बारा दिवसानंतर राजमाता जिजामातांचं निधन झालं. निधन झाल्यावरती राजमाता जिजामातांची समाधी रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी पाचाड येथे आहे. त्या ठिकाणी राय रायगड येथे बारा राज्याभिषेक झाल्यानंतर बारा दिवसांनी तब्बल जिजामातांचा मृत्यू झाला आणि त्यांची समाधी पाचाड येथे पवित्र स्थान त्या ठिकाणी आहे. त्यांची समाधी त्या ठिकाणी उभारण्यात आली आहे. आणि प्रत्येक घरोघरी राजमाता जिजाऊंनी जसा शिवबा घडवला तसंच प्रत्येक घरोघरी माय माऊलीने देखील शिवबा घडावा अशी प्रत्येकाला नम्र विनंती. आपल्या मुलांवरती चांगले संस्कार द्यावा, असंच आपलं कार्य पुढे चालू ठेवावा ही नम्र विनंती. आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करावा अशी नम्र विनंती. जय भवानी, जय शिवराय.